श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने आणि गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाने आम्ही मराठवाडा स्तरीय विभागीय कृषी महोत्सवाचं नियोजन परभणीमध्ये सात मार्च ते दहा मार्च या कालावधीमध्ये स्टेडियम कॉम्प्लेक्स इथं या ठिकाणी आपण त्याचं नियोजन केलेले आहे. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानापासून तर स्वावलंबी शेती होण्यासाठी जे जे गरजेचं आहे, जे मार्गदर्शन असो, मार्केट असो, शेतीला जोड व्यवसाय असो, शेती कमी पाण्यात कमी खर्चात चांगली व्हावी या दृष्टीने जी जी माहिती, जे जे टेक्निक गरजेचे आहे ते इथं आम्ही मांडतोय. आणि याचबरोबर शेतकऱ्यांचे जे काही व्यक्तिगत प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे विवाहाचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, तर त्यासाठी सुद्धा इथं मोफत आरोग्य तपासणीपासून तर विवाह संस्कार विभागा माध्यमातून मोफत शेतकऱ्यांचे विवाह नोंदणी आणि काही विवाहाचं नियोजन सुद्धा आपण इथं केलेले आहे.
आपण पाहतोय महाराष्ट्रात अनेक अ, खूप अ, प्र प्रमाणात अ, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. त्यांच्या परिवाराला अ, विस्कळीत परिवार झालेला आहे. यासाठी काही प्रबोधन शिबिर किंवा त्यांना उभार.
आज शेतकऱ्याची आत्महत्याच होऊ नये यासाठी स्वावलंबी शेतीचं एक आम्ही मॉडेल तयार केलेले, ते इथं प्रात्यक्षिक मांडणारे एक प्रतिकृतीतून आपण ते मांडतोय. आणि ज्या ज्या दुर्दैवाने ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहे अशा कुटुंबांच्या तिथं ज्यांची ज्यांची माहिती मिळते, आमचे सेवेकरी प्रतिनिधी तिथं जाऊन त्यांच्या घरात जर विवाहाचा काही प्रश्न असेल तर विवाह मंडळातून आपण त्यांचे विवाहसुद्धा स्वतः आम्ही आमच्या सेवेकरी परिवाराच्या वतीने आपण त्याचा खर्च सगळा उचलून ते विवाह पण लावून देतो आहे. आणि भविष्यात त्या शेतकऱ्यांना काही बी बियाणं लागलं, काही सहकार्य लागलं, मार्गदर्शन लागलं तर ते आम्ही जेवढं शक्य होईल आम्ही त्या आपल्या या कृषीशास्त्र विभागासहित आपल्या मार्गातून आम्ही तो त्यांना हातभार लावण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करतो. आता आधुनिक शेतीबरोबर, टेक्नॉलॉजीबरोबर आपण ज्या काही गोष्टी विसरलो, जसं आपल्या देशी गायी आपण विसरत चाललो, बांधावर झाडं जे गरजेचे होते आपण ते तोडले, जमिनीत आपण हव्यासापोटी खूप मोठ्या प्रमाणावर पेस्टिसाईड वापरला, तर मग याला आपण पुनश्च एकदा माती चांगली होण्यासाठी जे काही घटक आहे जे घरगुती आपण तयार करू शकतो त्याचं इथं प्रात्यक्षिक आम्ही इथं दाखवतोय.
हं, हं. हं. हां.
खते औषधं घरगुती कसे तयार करता येतील तर ते आपण त्याचं माहिती देतोय. बांधावर कोणते झाडं लावायचे, त्याच्यातून बोनस उत्पादन कसं मिळणार, आणि बऱ्याचशा अशा ज्या काही सरकारी यंत्रणांच्या ज्या स्कीम असतील, सुविधा असतील त्या पण इथं आपण शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत.
ग्रामीण शिबिर वगैरे.
आता शेतकऱ्यांमध्ये उत्साह किंवा तरुणांचा उत्साह शेतीमध्ये वाढावा यासाठी शेतीला सर्वात चांगलं जोड व्यवसाय देणं पहिलं गरजेचं आहे.
हं. हं, हं.
व्यवस्थित जर शेतीला जोड व्यवसाय दिलं, त्याच्यावर थोडं प्रबोधन केलं तर निश्चित नवीन पिढी पुनश्च एकदा शेतीकडं एक चांगल्या पद्धतीने बघेल. आणि त्याच्यासाठी गेलेले आणि जे शेकडो शेतीला जोड व्यवसाय त्याची मोफत माहिती, प्रशिक्षण, मार्गदर्शन इथं असणार.
शेतीशी शेतीशी हं, हं. अंदाजे
आपण साधारण एक दोनशे ते सव्वा दोनशे स्टॉल्स आपण इथं कृषीच्या संदर्भात आपण मांडणी करतोय.
म्हणजे अ, काय?
आमचं शेतकऱ्यांना एकच आव्हान आहे की थोडासा वेळ काढून तुम्ही या परभणी असणाऱ्या कृषी महोत्सवात या. भविष्यात तुमचा बराचसा वेळ वाचेल, तुमचा पैसा वाचेल आणि बरीचशी प्रात्यक्षिक माहिती सोप्या पद्धतीत तुम्हाला इथं कळेल. तर सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
येस.